4 डिसेंबर 2025 रोजी आपल्याला दत्त जयंती साजरी करायची आहे. दत्त जयंती विशेष अनेक जण 21 दिवसांची स्वामीचरित्र सारामृतची सेवा करायला सुरुवात त्यांनी केलेली आहे. पण आपल्याला 11 दिवसांची दत्त जयंती विशेष दत्त महाराजांची सेवा करायची आहे. ती सेवा कुठली तेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. 24 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर या 11 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला दत्त सेवा करायची आहे. दत्त सेवा कोणती, स्वामींची सेवा कोणती ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर घोरकष्ट उद्धारण स्तोत्र ही सेवा अतिशय प्रभावी आहे. घोरकष्ट उद्धारण स्तोत्र म्हणजे खूप मोठं असं संकट जर आपल्यावरती आलेलं असेल किंवा त्या कष्टातून आपली मुक्तता करण्यासाठी अतिशय दिव्य असं हे स्तोत्र आहे. ही सेवा तुम्ही दररोज 51 वेळा किंवा 11 वेळा तुम्हाला ही सेवा करायची आहे. अशी 11 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. पहिल्या दिवशी तुम्ही केंद्रामध्ये जाऊन दत्त महाराजांना तुम्ही त्या ठिकाणी मुजरा करा, नारळ खडीसाखर अर्पण करा आणि ही सेवा निर्विघ्नपणे व्हावी अशी प्रार्थना करा. जर तुम्हाला कोणत्या शत्रूंपासून काही भीती असेल किंवा मग तुमच्यावरती कोणीतरी काहीतरी वाईट गोष्टी केल्या असतील, तुम्हाला कुठल्याही नकारात्मक गोष्टींचा सामना करावा लागत असेल, खूप कष्टातून तुम्ही जात असाल तर ही सेवा तुम्ही नक्की करा. बऱ्याचशा जणांची गुरुचरित्र पारायण करण्याचीही इच्छा असते, पण घरामध्ये काहीतरी मासिक पाळी असेल, विटा असेल, सुतकमध्ये आलं किंवा लग्न कार्य असेल तर आपल्याकडून ही सेवा होत नाही. तुम्ही स्वामीचरित्र सारामृतची 11 दिवस 11 पारायणांची सेवाही पूर्ण करू शकता. म्हणजे तुम्ही दररोज 1 ते 21 अध्याय पठण केले तर तुमच्या 11 स्वामीचरित्र सारामृत पारायणाची सेवा पूर्ण होते. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्ही 11 माळी 11 दिवस तुम्हाला जप करायचा आहे. ही सुद्धा खूप प्रभावी सेवा आहे. हेही तुम्हाला शक्य नाही तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही 11 माळी दररोज असं 11 दिवसाची सेवा करू शकता. स्वामीचरित्र सारामृत पारायणाचं तुम्ही 3 दिवसामध्ये एक पारायण करू शकता, 7 दिवसामध्ये एक पारायण करू शकता. म्हणजे दररोज 3-3 अध्याय जर तुम्ही वाचले तर 7 दिवसात एक पारायण पूर्ण होतं. दररोज 7 अध्याय वाचले तर तुमचं 3 दिवसात एक पारायण होतं. अशा पद्धतीने करू शकता किंवा दररोजच्या दररोज तुम्ही 1 ते 21 अध्याय पठण करून 11 पारायणं पूर्ण करू शकता. ही सेवा करत असताना आपल्याला एका बैठकीतच करावी लागते, पण तुमच्या घरामध्ये समजा कोणी पाहुणे रावळे आले, तुम्हाला मध्ये उठावं लागलं किंवा घरात लहान बाळ आहे त्याचंही तुम्हाला पाहावं लागत असेल, कोणाला काही जेवायला वगैरे देणं असेल, टिफिन बनवणं असेल, अशा जर गोष्टी असतील ना तर तुम्ही सकाळी थोडेसे अध्याय वाचून राहिलेले संध्याकाळी वाचू शकता. अशा पद्धतीने सुद्धा सेवा करू शकता. जर तुम्ही सेवा करता करता उठला तर देव तुम्हाला काही शिक्षा देणार नाही, कारण तुम्ही सेवा करताय हे महत्त्वाचं आहे. गुरुचरित्र पारायण करतानाही असेच प्रश्न येत असतात. पण बघा, जेव्हा घरामध्ये लहान बाळ असेल किंवा काही अचानक अडचण आली आणि आपल्याला सेवेतून उठावं लागलं तरी काही हरकत नाही, आपण ती सेवा कंटिन्यू काम झाल्यानंतरही करू शकतो. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला सेवा करायची नाहीये. सेवा करत असताना मांसाहार कडकडीत वर्ज्य करा. तुमच्या घरातील खात असतील आणि तुम्ही त्यांना सांगूनही ते ऐकत नसतील तर तुम्ही खाऊ नका आणि सेवा करा, मांसाहार वर्ज्य करा. तुम्ही काही मानसिक त्रासामध्ये असाल, खूप कष्ट तुमच्या पाठीमागे असेल, कामं पूर्ण होत नसतील तर घोर कष्ट उद्धारण स्तोत्राची सेवा नक्की करा किंवा तुम्ही नित्यसेवेमध्ये दररोज एकदा का होईना घोर कष्ट उद्धारण स्तोत्र पठण करा. त्याचे दिव्य असे चमत्कार तुम्हाला मिळतील. चमत्कार म्हणजे काय, तर तुम्हाला भरपूर पैसा मिळेल, तुम्ही खूप श्रीमंत व्हाल असं मी म्हणत नाही, तर तुमची जी काही संकटं आहेत ती दूर होतील आणि महाराजांची कृपा तुम्हाला मिळेल. तुम्ही गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय हेही दररोजच्या दररोज 11 दिवसाची सेवा म्हणून तुम्ही पठण करू शकता. हीही खूप अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. जेव्हा पण आपण सेवा करतो ना तेव्हा स्वामी दत्त महाराज आपल्या खूप परीक्षा घेतात, पण या परीक्षेतून पास होऊन आपल्याला ती सेवा पूर्ण करायची असते. दत्त जयंती विशेष आपण या सेवा करत असतो. दत्त लहरी, स्वामी लहरी अतिशय जास्त प्रमाणामध्ये लहरी अस्तित्वात असतात आणि या लहरी आपल्याला आपल्यापर्यंत घेण्यासाठी आपल्याला सेवा कराव्या लागतात. केंद्रामध्ये यागाची सेवा असते, प्रहराची सेवा असते, अतिशय प्रभावी सेवा असते. या सेवेमध्ये सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी सहभागी होऊ शकता. दत्त जयंती विशेष 7 दिवस तुमच्याकडून ही प्रहर यागाची सेवा जी आहे ती केंद्रामध्ये करून घेतली जाते. याच्यामुळे आपल्याला दत्त महाराजांचं संरक्षण कवच आपल्या भोवती तयार होत असतं. दत्त महाराजांची कृपा आपल्यावरती राहत असते. अतिशय प्रभावी ही सेवा आहे. तुम्ही प्रत्येकाने केंद्रामध्ये जाऊन ही सेवा नक्की करा. कष्टोद्धारण स्तोत्राची सेवा तुम्ही देवासमोर बसून करा. स्वामी चरित्र सारामृतही तुम्ही घरात करा, केंद्रात करा किंवा कामाच्या ठिकाणी तुम्हाला करायचं असेल तर तिथेही करू शकता, कारण सेवा घडणं जास्त महत्त्वाचं आहे. महाराजांना नेहमी एवढंच म्हणा की जे काही माझ्यासोबत चांगलं होत आहे ते तुमचं आहे आणि जे काही माझ्यासोबत वाईट होत आहे ते माझं आहे. कारण आपल्या प्रारब्धाचे भोग आपल्याला भोगावेच लागतात, पण ते भोगत असताना त्याच्या झळा आपल्याला बसू नये, त्याचा त्रास आपल्याला होऊ नये यासाठी आपल्याला सेवा कराव्या लागतात. आणि जोपर्यंत प्रारब्धाचा भोग भोगून होत नाही तोपर्यंत आपल्याला जे काही हवं आहे ते मिळत नाही किंवा त्या संकटातून आपली मुक्तता होत नाही. पण त्याच्यापासून, त्या त्रासापासून आपली मुक्तता व्हावी, त्या त्रासापासून आपल्याला खूप त्रास होऊ नये यासाठी आपल्याला सेवा कराव्या लागतात. आणि सेवा करूनच या प्रारब्धाचा भोग हा कमी होऊन तो संपतो आणि नंतर आपल्या इच्छा पूर्ण होत असतात. भूतकाळ आणि भविष्यकाळ याचा विचार न करता तुम्ही वर्तमान काळामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या कलियुगामध्ये आपल्याला राहायचं आहे, जगायचं आहे, वावरायचं आहे. या कलियुगातील वाईट गोष्टींपासून संरक्षण होण्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि महाराजांचा कृपाआशीर्वाद आपल्यावरती राहण्यासाठी या अतिशय प्रभावी मंत्राचा जप तुम्ही करत राहा.
11 दिवसांची ही सेवा करत असताना कोणाविषयी वाईट विचार करू नका, कोणाविषयी वाईट बोलू नका, मनामध्ये वाईट काही गोष्टी आणू नका आणि घरामध्ये सकारात्मकतेचं वातावरण ठेवा. एकमेकांविषयी मनामध्ये द्वेष ठेवू नका, तरच ती सेवा सफल होत असते. दत्त जयंती विशेष या लहरी, ज्या सकारात्मक लहरी, देवांच्या ज्या लहरी आहेत त्या अतिशय जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित असतात. त्यामुळे सेवा करा आणि त्याचे दिव्य अनुभव तुम्हाला नक्की आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.